नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
खूनाच्या गुन्ह्यांत पोलिसांना 2 वर्ष गुंगारा देणारे आरोपी जेरबंद. कर्नाटकातून तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. वानवडी परिसरात झालेल्या खूनाच्या गुन्ह्यांत पोलिसांना 2 वर्षांपासून गुंगारा देणाऱ्या आरोपींना गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने कर्नाटकमधील विजापूर परिसरात सापळा रचून आरोपींना जेरबंद केले आहे. सिकंदर आयुब शेख उर्फ सय्यद वय 34 वर्षे, जाकीर कादिर सय्यद वय 42 वर्षे आणि अमीर अकील सय्यद वय 23 वर्ष, तिघेही राहणार सय्यदनगर हडपसर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींनी 2023मध्ये एकाचा खून केला होता. खून प्रकरणात आरोपी पसार झाले होते. ते ओळख लपवून राहत होते. खून प्रकरणातील फिर्यादीला आरोपींनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जीवे मारण्याच्या धमक्या देत होते. पसार झालेले आरोपी कर्नाटकातील विजापूर भागात वास्तव्यास असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या युनिट 5ला मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने तिघांना कर्नाटकातून ताब्यात घेतले. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे, उपनिरीक्षक प्रमोद खरात, राजस शेख प्रशांत कर्ण, वर्नासेर देशमुख यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.